औरंगजेब औरंग्या असे भरपूर शब्दांचा प्रवाह सोशल मीडियावर होताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या कबरीजवळ पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. बजरंग दल आणि व्ही एच पी यांच्याकडून इशारा देण्यात आला होता, त्यामुळं आता प्रशासनानं कबरीजवळ मोठा बंदोबस्त सुद्धा करण्यात आला आहे. तर एच आर पी एफच्या जवानांचा तैनात सुद्धा करण्यात आला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वीच देशभरामध्ये छावा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. चित्रपटाला महाराष्ट्रात तर परंतु बाहेर देशात सुद्धा चांगला भरभरून प्रतिसाद सुद्धा मिळाला. छावा चित्रपटामुळे छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास सर्वांना माहीत झाला आहे. छत्रपती संभाजीराजेंना किती निर्घृणपणे ठार करण्यात आलं याचा इतिहास पाहून तीव्र संताप सुद्धा व्यक्त होत आहे. तर काही दिवसापूर्वी औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकारने देखभालीसाठी पॅकेज सुद्धा जाहीर केलं. तर दुसरीकडं औरंगजेबाकडून झालेल्या अत्याचाराच्या इतिहासाची आठवण घेत काही हिंदुत्ववादी संघटना आक्रमक सुद्धा झाल्या आहेत. तसेच या संघटनांनी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी सुद्धा केली. तर यामध्ये दरम्यान बजरंग दल असेल, व्ही एच पी असेल यांनी सुद्धा इशारा दिला की या पार्श्वभूमीवर प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले असून औरंगजेबाच्या कबर परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. तर एच आर पीची एक तुकडी सुद्धा कबरीजवळ घटनास्थळी तैनात करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी आज कबरीच्या आतील बाजूची पाहणी सुद्धा केली. तसेच कबरीच्या दोन ठिकाणी नाकाबंदी सुद्धा करण्यात आली आहे. तर आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्याकडून ही कबर हटवण्याची मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली असून ती मागणी जर पूर्ण केली नाही तर तात्काळ याचं आंदोलन सुद्धा करण्यात येईल. तर औरंगजेब याने जो अत्याचार केला, त्याने मंदिरं तोडली, त्यांच्या बापाला सुद्धा औरंगजेब झाला नाही, त्याच्या भावाला सुद्धा झाला नाही. तर मग आता छत्रपती संभाजीराजे यांचा निर्घृण हाल हाल करून हत्या सुद्धा करण्यात आली. तर आता महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा रोष उभा होत आहे आणि औरंगजेब याची कबर तोडण्यात यावी. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं मत नक्की काय आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. तर औरंगजेब हा कठोर शासक होता आणि औरंगजेबाने हिंदू धर्मच नव्हे तर मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा मोठा अत्याचार करण्यात आला. तर छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा चित्रपट हा मोठ्या प्रमाणात प्रदर्शित करण्यात आला असून महाराष्ट्रात तर नाहीच, संपूर्ण भारतात आणि बाहेर देशामध्ये सुद्धा या चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि तात्काळ औरंगजेब यांची कबर मोडण्यात यावी, फोडण्यात यावी. बजरंग दल नाहीच तर असे भरपूर हिंदू परिषद असेल, हिंदू संघटना असेल यांचा त्या ठिकाणी वचपा आहेत आणि औरंगजेब यांची कबर तोडण्यात का यावी नाही. औरंगजेब हा भारतातला नाही, महाराष्ट्रात नाही, तर हा विदेशी शासक होता. तर याच्या कबरीला भारतामध्ये स्थान का देण्यात यावं असा मोठा त्याकडे डल्ला मारल्या जात आहे.
तर आता औरंगजेबाने या ठिकाणी सत्ता तर भोगलीच, परंतु हिंदू धर्म नव्हे तर संपूर्ण धर्मावर अत्याचार सुद्धा करण्यात आला. तर याची कबर का ठेवण्यात आली, याचा मोठा संबंध काय आहे किंवा ही कबर का तोडू नये असा मोठा प्रश्न गंभीर उपस्थित केला जात आहे. तर ही कबर टिकून ठेवावी असं केंद्र सरकारने त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला आहे. तर मग आता ही कबर तोडावी का ना तोडावी याबद्दल तुमचं नक्की मत काय आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारच्या माहितीस्थ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.